हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी गुरुवार आहे तर मी साबुदाण्याचे वडे बनवणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे तुम्हाला. तर नक्की रेसिपी स्किप न करता बघा. बटाटे घेतलेले आहेत इथे मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत. बटाटे शिजवून थंड झालेले आहेत. आपण साल काढूयात. साल काढून झालेली आहे. इथे मी साबुदाणा रात्रीच भिजवत टाकलेला. खूप छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे, हे बघा. तर साबुदाण्यामध्ये आपण बटाटा कुस्करून टाकूयात. एकदम बारीक असा मॅश करायचा आणि टाकायचा. आणि मी हातानेच करणार आहे, मॅशर नाही आहे माझ्याकडे. इथे मी शेंगदाणा आणि हिरवी मिरची बारीक केलेली आहे. अगोदर मिरची बारीक केली आणि त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतले आणि ते बारीक केले, तेही टाकूयात. चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. बघा छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण ह्याचे आता वडे बनवूयात. तेलही गरम करायला ठेवलेलं आहे मी इकडे. इथे छोटासा आपण एक गोळा घेतलेला आहे, व्यवस्थित गोल करून घ्यायचा आणि असे ह्या हाताने व्यवस्थित प्रेस करून घेऊयात आणि गोल आकार द्यायचा आणि ह्या पद्धतीने करायचे वडे. खूप छान असे आपले वडे होतात. बघा मी तुम्हाला दुसराही करून दाखवते. जास्त मोठाही नाही जास्त छोटाही नाही, मीडियम साईजमध्ये करून घ्यायचं. इथे मी तुम्हाला अजून एक दाखवते करून. इथे मी थोडंसं गोळा घेतलेला आहे. व्यवस्थित असा हाताने आपण लाडू जसे बांधतो तसे हे करून घ्यायचा आणि हाताने दोन्ही हाताने प्रेस करायचा आणि असं थोडंसं गोल फिरवायचं, प्रेस करायचा आणि हे बघा आपला वडा तयार आहे. आणि ह्याच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल आपलं छान कडकडीत गरम करायचं. आपण तेल आपलं गरम झालंय का बघूयात. थोडासा गोळा टाकूयात. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. आपण आता वडे तळून घेऊया. त्याच्यामध्ये एक एक करून आपण मी चार वडे सोडणार आहे आणि लगेचच झारा लावायचा नाही. दोन ते तीन मिनटं वडे आपले तेलामध्ये भाजू द्यायचं आणि मग एक एक हळूहळू पलटी करून घेऊयात.
आणि वडे आपण एकदा पलटी केले की गॅस मिडियम ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. आणि व्यवस्थित असे दोन्ही साईडून आपण वडे आपले भाजून घेऊयात. असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. खूप छान क्रिस्पी असे आपले वडे होतात. आणि काढून घेऊयात. वडे काढून घेतले, पुन्हा गॅस फास्ट करूयात. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण पुन्हा वडे सोडणार आहे. ह्या पद्धतीने वडे आपण सगळे सोडून घेऊयात. आणि वडे पलटी केले आपण की मग गॅस मिडियम ठेवायचा. फास्ट गॅसवरती वडे आपले भाजायचे नाहीत, कारण ते वरून मग असे भाजलेले दिसतील पण आतमध्ये तसे कच्चे राहतील. त्याच्यामुळे वडे आपले पलटी केले की गॅस मिडियम ठेवायचा आणि मग वडे आपले भाजायचे. खूप छान अशा मी ह्याच पद्धतीने वडे सगळे आपले भाजून घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारं धन्यवाद.